दिवाळीमध्ये फटाके वाजवताना दिसणारा प्रकाश आणि जाणवणारा आवाज न अनुभवता दिवाळीनिमित्त लावण्यात येणाऱ्या दिव्याच्या ज्योतींचा लखलखता प्रकाश अनुभवण्यासाठी अभिनवच्या एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी फटाकेमुक्त दिवाळी साजरी करण्याची प्रतिज्ञा घेतली. आंबेगाव बुद्रुक येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील एन एस एस विभागातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी म्हणजे सलग सतरा वर्षे फटाकेमुक्त दिवाळी साजरी करण्यासंबंधी जनजागृती करून खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करत आहेत. फटाकेमुक्त दिवाळी साजरी करण्यासंबंधी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना संस्थापक राजीव जगताप म्हणाले की फटाके वाजवल्यामुळे दिवाळीमध्ये सर्वात जास्त प्रदूषण होते, त्यामुळे गंभीर आजारांना निमंत्रण मिळते. अशा विघातक दुष्परिणामांमुळे सर्व विद्यार्थ्यांनी दक्ष राहिले पाहिजे. नागरिकांना फटाक्यांच्या धुरामुळे त्रास होऊ नये म्हणून दक्षता घेतली पाहिजे. दिवाळी हा दिव्यांचा सण असल्याची संकल्पना समाजामध्ये रुजवली तर एक दिवस खरोखरच फटाकेमुक्त दिवाळी साजरी होईल. कार्यक्रम अधिकारी विनोद कुमार बंगाळे आणि वैशाली बारटक्के यांनी फटाकेमुक्त दिवाळी साजरी करण्याची उपस्थितांना शपथ दिली आणि स्वयंसेवकांना मार्गदर्शन केले. या सामाजिक उपक्रमाचे संस्थे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, सह सेक्रेटरी निर्मोही जगताप, समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, प्राचार्या वर्षा शर्मा यांनी कौतुक केले.
तर आम्ही गेल्या वीस वर्ष ह्या शाळेत अ, किल्ला मेकिंग कॉम्पिटिशन ठेवतोय आणि आम्ही दरवर्षी महाराष्ट्रातील वेगळे वेगळे किल्ले आमच्या शाळेत दाखवतो. ह्या वर्षी आम्ही world heritage site, UNESCO world cultural heritage site जे आहे शिवनेरी फोर्ट, महाराजांचं जन्मस्थान, ते आम्ही आज दाखवलं आहे.
आणि पुढे आम्ही जाऊन अ, पुढे पुढच्या वर्षी पण आम्ही असेच ही प्रथा सुरू ठेवणार आहे दिवाळीच्या अगोदर किल्ला बनवण्याची. पुढच्या वर्षी पण नक्कीच कुठला तरी महाराष्ट्रातील वेगळा किल्ला असणार आहे ह्याची guarantee.
The Panhala Fort. It is one of the most beautiful and the largest forts in Maharashtra. It is it was built in the twelfth century by the King Bhoja in the second the King Bhoja the second. And also it is very beautiful and has a great history of many battles and wars.
One of the most famous part of this fort is Sajja Koti. It is said that Shivaji Maharaj had stayed here, and from here he had planned many important battles. Besides this, from Sajja Koti we can have a beautiful view of valley.
इथं हे फटाकेमुक्त दिवाळी साजरं करायला इथं जमलेलो आहोत. आणि माझं असं म्हणणं आहे की आपण फ्री क्रॅकर दिवाळी सेलिब्रेट करायला पाहिजे. त्यामुळं प्राण्यांना हानी होतं आणि त्यासोबत पोल्युशन पण वाढतं. आणि मागच्या वेळेस मराठवाड्यामध्ये जे शेतकऱ्यांना जे काही हानी झालेले आहेत त्यांच्यासाठी आपण इथं दिवे लावणार आहेत.
धन्यवाद.
Spread light, not poison. Diwali is the festival of light. It is a time for joy, family, and celebrating the triumph of good over evil. For generations, we have expressed this Diwali with fireworks, but today we need to ask ourselves, it is what is the real cost of this celebration? Is the dazzling display of firecracker is a true celebration, or it is a dangerous to our human being and ourselves for it? Diwali. So we should celebrate Diwali without the firecrackers to protect our environment from air pollution and noise pollution, safeguard health public's health from respiratory issues, eyes issues, and ensure well-being with fire without firecrackers. Without Diwali without firecrackers allows us to focus on the true essence of the festival of light.
मुलांनी घरी देखील फटाके वाजवू नयेत आणि आवाज प्रदूषणाचं आणि एकंदरीत वा वायू प्रदूषण जे होतं ते त्यांनी करू नये, याच्यासाठी आपण हे फटाकेमुक्त दिवाळी साजरी करतो. दरवर्षी आपण ह्या फट वाचलेल्या पैशातून, म्हणजे फटाके न घेण्यामुळे जे पैसा पैसे वाचतात ते आपण वेगळ्या वेगळ्या आश्रमांमधनं, अंधाश्रम असेल, अनाथ आश्रम असेल, तिथे आपण ते पैसे त्यांना योग्य तऱ्हेने युटिलाइज व्हावेत याकरता आपण प्रयत्न करीत असतो. यावर्षी आपण थोडंसं वेगळं करत आहोत. यावर्षी जे पूरग्रस्त लोक आहेत, प्रचंड पावसामुळे त्यांना जे हाल सोसावे लागले ते हाल पाहवत नाहीत अक्षरशः टी व्हीवरती, आणि अशा पद्धती अशा परिस्थितीमध्ये ते पैसे त्यांच्याजवळ पोचून फुल ना फुलाची पाकळी काहीतरी त्यांना उपजीविकेसाठी काहीतरी मदत होईल अशा पद्धतीने आम्ही प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारचे उपक्रम, याच्यातून संघभावना वाढीला लागते. याच्यातून दुसरी गोष्ट महत्त्वाची की जे आज सामाजिक प्रदूषण आपल्याला बघायला मिळते ते कमी होतं. सामाजिक प्रदूषण हा शब्द मुद्दाम वापरतोय कारण आपल्याला माहिती आहे की ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण याच्याहीपेक्षा सामाजिक प्रदूषण अतिशय गंभीर होत चाललेलं आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा व्हावी, प्रदूषण होऊ नये या दृष्टिकोनातनं सामाजिक प्रदूषण हा शब्द वापरला आणि ते सामाजिक प्रदूषण होऊ नये यासाठी या विद्यार्थ्यांचा निश्चितपणे they are the ambassadors of our Abhinav Education Society. समाजामध्ये ज्यावेळेला ते वावरतात समाजामध्ये ज्यावेळेला ते वावरतात त्यावेळेला ते आमचे अँबॅसेडर्स म्हणून वावरत असतात. निश्चितपणे त्याचा फायदा मुलांना होत असतो.